का तो तो आप तो शिंदेगढ़ की तैयारी हो रही है कल शिवसेना का अट्ठावनवा वर्धापन दिन है हिंदु हृदय सम्राट शिवसेना प्रमुख तो बाला साहब ठाकरे जी ने अठावन साल पहले मुंबई में शिवसेना की स्थापना की थी महाराष्ट्र की रक्षा के लिए जो हमारा भूमिपुत्र है मराठी मानुस उसके लिए और हम सब लोग निरंतर बाला साहब की विचारधारा में काम कर रहे हैं अब उद्धव ठाकरे जी पार्टी का नेतृत्व कर रहे हैं अब मुझे आपका जो सवाल है शिंदे भी कल स्थापना का क्या कार्यक्रम करेगा तो पैसा है पैसे का खेल है पैसा फेंको तमाशा देखो उनका पार्टी से क्या संबंध है बाला साहब ठाकरे जी के विचारधारा से बेमानी करके जो लोग महाराष्ट्र के जो दुश्मन है उस पार्टी के साथ हाथ मिलाकर कर बेमानी करने वाले शिवसेना का वर्दापन जी नहीं मना सकते लेकिन विचारधारा है अगर किसको करता है तो करने है तो लेकिन बाला साहेब बाद में थाकरे। जहां थाकरे जी, वहां हमारा कल बहुत बड़ा कार्यक्रम है लोकसभा चुनाव के बाद ये पहला कार्यक्रम है हॉल में और सभी नेता कार्यकर्ता पूरे देश से लोग आएंगे और आने वाली तो विधानसभा की चुनाव है उसके लिए क्या रणनीति होगी उस बारे में पार्टी के प्रमुख मानद ने उद्धव ठाकरे जी मार्गदर्शन करेंगे तो जो ईवीएम का पूरा मसला है जो ईवीएम अनबॉक्सिंग का मामला है उसको लेकर रविंद्र वाइकर बोल रहे हैं कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी माफी मांगे गलत खबर छापी और इस तरह से देखो ये जो आदमी है क्या नाम उसका बोला आपने हां वाइकर वो शिवसेना में था ये आदमी शिवसेना से 3-4 बार बीएमसी में स्टैंडिंग कमेटी चेयरमैन बन गया ज्यादा एम बन गया मंत्री बन गया सब कुछ हो गया उत्तोजी के बहुत ही करीबी थे ईडी और सीबीआई के डर से भाग गए हमारे जैसे लोग हैं, हम डरे नहीं हम शिवसेना से हम पार्टी में ही रुके ना जेल को डरे ना कार्रवाई को डरे लेकिन ये डरपोक आदमी भाग गया। तो अभी हमें क्या ज्ञान दे रहा है ईवीएम के बारे में आपके ऊपर ईडी की जो केस चल रही है उस बारे में बताइए वो केस क्यों रुकी है तो ये सब जो है अभी धीरे धीरे पता चलेगा क्या है हमने ईवीएम के ऊपर आरोप नहीं किया है हमने सिस्टम के ऊपर आरोप किया है रिटर्निंग ऑफिसर ने जिस तरह से धोखा किया है उसके ऊपर हमने एविडेंस के साथ आरोप किया है रविंद्र वायकर चुनाव हार गए हैं ये चोरी चपाटी करके फोर्टी एट मतों से चुनाव को जिताया गया है वो अभी सामने आ जाएगा उन्होंने भी सवाल उठाया कि जो आ, ए आर ऑफिसर है उसको काउंटिंग की जानकारी नहीं दी गई नहीं पूरा बोगस खेल हो गया फेरी के बाद करने के बाद आपको मालूम है तो पूरा अभी सामने आ जाएगा खेल पूरा सामने आ जाएगा रविंद्र वायकर लोकसभा नहीं, नहीं तो पहुंचे विधानसभा कल देर रात मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्रियों की बैठक होगी तीन महिना बाकी आहे सभी कोण बोला अठ्ठावन्न सभी को आपला आहे दो बोला पक्ष झाल्यानंतर बघा हा है। एक हास्यास्पद प्रकार आहे मी काही ठिकाणी पोस्टर्स वगैरे पाहिले तुम्ही सांगताय उद्या शिवसेनेचा इंदूरदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अठ्ठावन्न वर्षापूर्वी शिवसेनेचा पाया घातला अठ्ठावन्न वर्षापासून बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना निरंतर या मुंबई महाराष्ट्रात आणि दिल्लीत काम करते आम्ही सगळे त्यांच्या विचाराने भारावलेले तेव्हाचे तरुण कॉलेजमध्ये होतो कोणी शाळेत होतो तेव्हापासून आमच्यासारख्या तरुणांनी बाळासाहेबांच्या विचारांचा भगवा झेंडा जो आमच्या खांद्यावर घेतला लाखो माझ्यासारखे लोक आहेत करोडो आहेत त्यांनी तो काय ठेवला नाही अनेक संकटांना सामोरे आम्ही गेलो आमच्यातले आमचे अम्चा, अनेक सहकारी हे त्यांचं बलिदान झालं आहे पक्षासाठी हुतात्म्य झाले सीमा आंदोलनामध्ये मुंबईमध्ये एकोणसत्तर शिवसैनिकांचं बलिदान झालं एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये दोनशे पेक्षा जास्त शिवसैनिकांचं बलिदान झालं अनेकदा आमचे शिवसैनिक तुरुंगवास भोगला आम्ही सगळ्यांनी पण आम्ही पक्षाशी इमान कायम ठेवलो आणि म्हणून आज बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्याच जुमानं पुढे जाते गेली आणि आता कोणी जर म्हणत असेल ते काही ते गट वगैरे तुमचे आहेत काय त्यांचं नाव हा शिंदे गट बरं का ते म्हणत असतील आमची शिवसेना खरी त्यांनी स्वतःला आरशात पाहावं बाळासाहेबांची शिवसेना स्थापन झाली तेव्हा ते कोठे होते कोणत्या गोधडीत रांगत होते डोम नावाच्या सभागृहामध्ये कुठेतरी हे डोमकाबले जमणार आहे उद्या असं म्हणतात की बाळासाहेबांची विचार त्याला जनाधार आहे म्हणजे काय असतं ते पैशाने मतं विकत घेणं वायकरांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं याला जनाधार म्हणत नाहीत आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राशी दुश्मनी करणाऱ्या मोदी शहाच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाहीत की राव बघा लांडग्याने वाघाचं कातड पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बरं का ही उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत जिथे ठाकरे तिथे शिवसेना मधून शिंदे मेंदे उपटले कुठून उपटले कुठून सभागृहामध्ये कुठेतरी हे डोमकावले जमणार आहे की म्हणजे काय असत ते पैशाने मत विकत घेणं वायकरांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं याला जनाधार म्हणत नाहीत आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राची दुश्मनी करणाऱ्या मोदी शहांच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाही की राव रक्त बघा लांडग्याने वाघाचं तातड पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बर का ही उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत जिथे ठाकरे तिथे शिवसेना मधून शिंदे मेंदे उपटले कुठून उपटले कुठून ह्यांना हे जे उपटे आहेत त्यांना भाजपने आणलेलं आहे हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत मराठी माणसाचे शत्रू आहेत त्यांची कारस्थान आहेत शिवसेना फोडणं अशा प्रकारे हे महाराष्ट्रावरचं सगळ्यात मोठं आक्रमण आहे मोघलानंतरचं मोघलानंतरचं हे सगळ्यात मोठं आक्रमण मोदी शहानी केलं शिवसेना फोडण्याचं त्याच्यामुळे हे जे कोण मिंदे शिंदे फिंदेकूण गट आहेत त्यांनी स्वतःला काही जरी समजले ते तरी या राज्याच्या पाच सहा जागा जिंकल्या पैशाच्या ताकदीवर म्हणजे विचारधारा आणि शिवसेना त्यांची होत नाही नकली शब्द असा नकली होत आम्ही कोणाविषयी नकली, नकली शब्द वगैरे करत नाही असंख्य काँग्रेस पक्ष स्थापन झाले मूळ काँग्रेस पक्ष आजही आहे आणि तो सगळ्यात मोठा पक्ष आहे इथे मी परत परत म्हणतोय जिथे ठाकरे इथे शिवसेना हे शिंद्यांचं जे प्रकरण आहे हे काही दिवसामध्ये बंद होतो चांगली गोष्ट आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत शिवजनचे पाय धुवायला पाय ते धुवू द्या काय हरकत आमचा काय सबध शिवसेनेला आम्ही घेऊन आलेलो आहे कौन कि कोई, कोई, कोई हमको उस बारे में कोई मत प्रदर्शन करने की जरूरत नहीं है हमारा कल बहुत बड़ा <coughs> स्थापना दिन का कार्यक्रम होगा क्षण कर में और उद्धव ठाकरे जी मार्गदर्शन करेंगे जिनको कुछ करना करने आज जाणार आहेत तृणमूल काँग्रेसकडून त्यांचं डेलिगेशन येऊन इथं आंदोलन करणार आहे सेबीच्या प्रमुखांना भेटणार आहे त्यात शिवसेनेकडून अरविंद सावंत आणि आमचे इतर खासदार सहभागी होतील बहुधा मला राष्ट्रवादी काँग्रेसविषयी माहीत नाही आणि कदाचित त्यांनाही आमंत्रण आहे सगळे खासदार मातुशीवरती माननीय उद्धव में तृणमूल कांग्रेस के तरफ से पश्चिम बंगाल के सांसद आज सेबी कार्यालय में आकर जो एग्जिस्ट पोल का स्कैम हुआ था देश का सबसे बड़ा एग्जिस्ट पोल स्कैम विश्व का एग्जिस्ट पोल स्कैम उस बारे में आंदोलन करेंगे सेबी चीफ को मिलेंगे मुझे लगता है तो शिवसेना के सांसद भी उनमें शामिल हैं अरविंद सावंत जी उसी एरिया के सांसद हैं वो वहाँ शामिल हो गए बाद में सभी सांसद डेलीगेशन शिवसेना पार्टी से बुद्ध ठाकरे साहब को मिलेंगे थैंक यू आरएसएस और भाजप चिल बैठक झाली पुणे मध्ये चापर जे आहे आधी पावन ने kwa <coughs> sababu